नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पुन्हा एकदा राष्ट्रीय आरोग्य अभियान याच्यातर्फे विविध जिल्ह्यांकरता जाहिराती निघत आहेत. तर आज पुन्हा एकदा नवीन जाहिरात राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM तर्फे निघालेली आहे. तर नागपूर जिल्ह्याकरता ही भरती आहे. या अगोदरही NHM तर्फे नागपूर जिल्ह्याकरता विविध पदांकरता विविध जाहिराती निघालेल्या आहेत. तर यासाठी आपण नक्कीच चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मात्र जे काही नवीन प्रेक्षक आहेत त्यांच्याकरता, जे कोणी नवीन प्रेक्षक आहेत त्यांनी अजूनही आपला चॅनल जर कोण सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान नागपूर इथं 81 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. कोणत्या जागा आहेत सर्व काही पाहणार आहोत. तर बघा, प्रोग्राम कोऑर्डिनेटर, AMS coordinator एक जागा आहे. सॅलरी जी आहे ते 20,000 रुपये प्रति महिना राहील. त्यानंतर NLEP paramedical worker एक जागा आहे, 17,000 रुपये प्रति महिना सॅलरी आहे. TB supervisor STS दोन जागा आहेत, 20,000 रुपये प्रति महिना सॅलरी राहील. TB supervisor STLS दोन जागा आहेत, 20,000 रुपये प्रति महिना सॅलरी राहील. Programme manager public health DQAC coordinator एक जागा आहे, सॅलरी जी आहे ते 35,000 रुपये प्रति महिना सॅलरी राहील. याच्यामध्ये बघा, या व्यतिरिक्त DELC and NPPCD audiologist and speech therapist दोन जागा आहेत, 25,000 रुपये प्रति महिना सॅलरी राहील. याशिवाय NLEP, NPHCE, DIC physiotherapist बघा याच्याकरता तीन जागा आहेत, 20,000 रुपये प्रति महिना सॅलरी राहील. डेंटल हायजिनिस्टसाठी एक जागा आहे. त्यानंतर ट्रायबल कोऑर्डिनेटर एक जागा आहे आणि स्टाफ नर्स पदाच्या तब्बल 67 जागा. स्टाफ नर्स पदाकरता जे कोणी अप्लाय करत आहेत, स्टाफ नर्स पदाकरता अनेक प्रेक्षक होते ते आपल्याला कॉमेंट करत होते की स्टाफ नर्स पदाच्या कधी जागा निघणार आहेत. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान नागपूर इथं तुम्हाला सुवर्ण संधी आहे. ही सुवर्ण संधी विद्यार्थी मित्रांनो आणि उमेदवारांना नक्की सोडू नका. याच्यामध्ये बघा क्वालिफिकेशन काय आहे. आपला व्हिडिओ थोडासा मोठा होतोय, आपल्याला वेळ आपला घ्यायचा नाहीये, मात्र आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. याच्यामध्ये तुम्हाला TB supervisor या पदाकरता बघा any graduate with 2 year experience. याच्यामध्ये पॅरामेडिकल वर्करसाठी 12th plus diploma पाहिजे तुम्हाला पॅरामेडिकल मधला, आणि प्रोग्राम कोऑर्डिनेटर पदाकरता MSW किंवा MA in social science पाहिजे. तर याच्यामध्ये बघा programme manager public health DQAC coordinator any medical graduate पाहिजे तुम्हाला, MPH, MHA किंवा MBA in health science पाहिजे. ह्याच्यामध्ये बघा सगळ्यात जास्त इंटरेस्टेड ज्याला तुम्ही आता व्हिडिओ पाहत आहात 67 जागांकरता ते स्टाफ नर्स या पदाकरता बघा GNM किंवा तुमचं BSc nursing असेल तर आपण अप्लाय करू शकता. Tribal cell tribal coordinator 12th pass सुद्धा इथे अप्लाय करू शकतात. डेंटल हायजिनिस्टसाठी बघा 12th pass plus diploma related पाहिजे, डिप्लोमा कोणताही नको, डेंटल रिलेटेड तुम्हाला डिप्लोमा हवा आहे. याच्यामध्ये बघा DIC physiotherapist graduate degree in physiotherapy हे तुम्हाला क्वालिफिकेशन हवं आहे.
याच्यामध्ये बघा, वयाची मर्यादा यांनी काय दिलेली आहे, किमान 18 वर्ष ते 38 वर्ष कमाल पाहिजे तुम्हाला ओपन कॅटेगरी करता, आणि जे काही ओपन कॅटेगरी सोडून इतर क्लासमध्ये आहेत त्यांच्याकरता किमान 18 वर्ष ते कमाल 43 वर्ष. आपल्याला अप्लाय हे ऑफलाईन पद्धतीने करायचं आहे. याचा जो अर्जाचा नमुना आहे आणि मूळ जाहिरात आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. या पदाला जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर जे काही खुल्या प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्याकरता 150 रुपयाचा डीडी आणि मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना 100 रुपयाचा डीडी जो काढायचा आहे त्याचा पत्ता आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. तो पत्ता आपली जी मूळ जाहिरात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तिथून आपण ते पूर्णपणे पडताळणी करावी आणि मग त्या नावे आपल्याला डीडी काढायचा आहे. याच्याकरता अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 18 जुलै 2025 आहे. आणि ही जी जाहिरात मूळ प्रसिद्ध झालेली आहे ती आपली झेडपी नागपूरची वेबसाईट www.nagpurzp.com याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तिथूनही आपण ती मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास नक्की या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन कमेंट बॉक्समध्ये करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. मात्र राष्ट्रीय आरोग्य अभियान संदर्भामध्ये विविध जिल्ह्यांकरता ज्या काही जाहिराती निघालेल्या आहेत त्या आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे महानगरपालिके संदर्भामध्ये सुद्धा मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, हे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पब्लिश झालेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.